परळी वैजनाथ तालुक्यातील lendewadi या गावात भीषण पाणीटंचाई निर्माण झाली असून पिण्याच्या पाण्यासाठी गावकऱ्यांना जीवनमरणाची लढाई करावी लागत आहे. पाण्यासाठी डोंगर पार करून दरीच्या बाजूने असलेल्या रस्त्यावरून घागरी घेऊन ये जा करावी लागत असल्याचे चित्र बघायला मिळत आहे. पाय घसरला तर दरीत पडून मरण्याची वेळ घोटभर पाण्यासाठी या नागरिकांवर आली आहे. याबाबत पंचायत समितीकडे सातत्याने पाठपुरावा करूनही अद्याप या गावाला पाण्याचे टँकर सुरू करण्यात आले नसल्याची खंत या गावचे सरपंच व गावकरी व्यक्त करत आहेत. परळी तालुक्यातील lendewadi हे एक छोटंसं गाव. गावाला दोन महिन्यापासून पाण्याची कसलीही सोय नाही. गावाच्या शिवाय शेजारी असलेले अंबलटेक व चांदापूरचे तळे आटले असून या गावाच्या ग्रामस्थांना कसरत करत आटलेल्या तळ्यात असलेल्या एका विहिरीत उतरून तांब्याने पाणी घागरीत भरून आणावे लागत आहे. मागील दोन महिन्यापासून ग्रामस्थ पंचायत समितीमध्ये पाणी पुरवठ्यासाठी पाठपुरावा करत आहेत. मात्र प्रशासनाचे या प्रश्नाकडे साफ दुर्लक्ष असल्याचे या गावचे सरपंच भास्कर आवळे व ग्रामस्थांनी सांगितले आहे. lendewadi येथील ही भीषण पाणी टंचाईची समस्या तात्काळ दूर करणे अत्यंत आवश्यक असून प्रशासनाने याकडे गांभीर्याने पाहून lendewadi या गावात पिण्याच्या पाण्याचे टँकर सुरू करावे अशी मागणी lendewadi ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आली आहे.
भास्कर रंगनाथ आवळे गावचा ह्या सरपंच आहे आणि गावाला दोन महिने झाले कसलंच पाणी नाही. मी दहा वेळेस गेलो पंचायत समितीला, पण कोणी माझा विचार करीना तर आणि गाव माझ्या मागं लागलं की सरपंच तो पाणी कसं देत नाहीस, कुठून आणा, काही कर, मला पण पाण्याची सोय कर, असं माझे मला इतकं त्रास व्हायला की भयानक त्रास व्हायला गावाचा. आणि चांदापूरच्या तळ्याला पाणी नाही आणि आंबर्ड्याच्या तळ्याला पाणी नाही, कुठंच पाणी नाही, बायाला धुवायला बी नाही आणि लोकांना प्यायला बी नाही. टँकर विकत घ्यावं लागले दररोज आणि लोक मला हे करायचे.
आमच्या गावामध्ये एवढी पाण्याची परिस्थिती बेकार झाली आहे की विहिरीला आम्ही खाली आमच्या दरीत विहीर आहे आणि तिथून तांब्यानं पाणी आणताव आणि इथं सांडताव. धुण्याला नाही, आंघोळ्याली नाही आणि प्यायला नाही. आणि त्यामुळे टँकरची सोय घ्या, नोंद घ्यावी पंचायत समी समितीवाल्यांनी तात्काळ आमची नोंद घ्यावी. चांदापूरच्या तळ्यात पाणी नाही आणि आंबलटेकच्या तळ्यात सुद्धा पाणी नाही. आमच्या परिसरातच पाणी नाही. आम्ही धुणे धुवा कुठं धुवावे, पाणी कसं प्यावं? विकत घेतलं तरी टँकरवाले म्हणायलेत की आम्ही कुठून आणावं. आमची एवढी परिस्थिती बेकार झाली आहे.
किती दिवसानं पाण्याची परिस्थिती?
दोन महिने झाले.
सरकारकडे काय मागणी आहे आपली?
पाण्याची पुरवठा करावा सरकारने, आमची दक्षता घ्यावी. महिलांनी, म्हाताऱ्या माणसांनी, ज्यांना चला येत नाही त्यांनी कुठं जावं पाण्याला?